नमस्कार, मी अरुण बैकर. पाहणार आहोत दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. तेजस एक्सप्रेसची धडक लागून तिघांचा मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. पेण रेल्वे स्थानकाजवळील जिते गावाच्या हद्दीत ही दुर्दैवी घटना घडली. हे तिघेही रेल्वेचे कामगार होते. तिघेही रविवारी रात्री रेल्वे रूळ ओलांडत असताना तेजस एक्सप्रेसने त्यांना धडक दिली. पेण आणि पनवेल या रेल्वे स्थानकादरम्यान असणाऱ्या जिते रेल्वे स्थानकाशेजारी हा अपघात झाला. तिघेही रेल्वेचे कंत्राटी कामगार होते अशी प्राथमिक माहिती मिळत आहे. मृतदेह पेणच्या शासकीय रुग्णालयात नेण्यात आले असून शवविच्छेदन केल्यानंतर कुटुंबियांकडे सोपवण्यात येतील. ठाण्यात वाहन जळीत कांडचे सत्र सुरूच असून पुन्हा दोन ठिकाणी अशा घटना घडल्याचे समोर आले. रविवारी गावदेवी भागातील बसस्टॉपजवळ एका दुचाकीला आग लागली, तर वागळे बसस्टॉपजवळ पार्क केलेल्या 4 दुचाकी आणि 4 रिक्षांना अचानकपणे आग लागली. या दोन्ही घटनांमध्ये सर्व वाहने जळून खाक झाली आहेत. त्यामुळे या घटनेनंतर शहरात एकच खळबळ उडाली. ही वाहने जाळली की जळाली याचा तपास ठाणे पोलीस करीत आहेत. पुण्यातील जनता वसाहत परिसरात दोन गटांमध्ये तुफान राडा झाल्याची घटना घडली आहे. यामध्ये सराईत गुन्हेगार निलेश उर्फ निल्या वाडकर याचा खून झाला असून या घटनेमुळे पुणे शहरात एकच खळबळ उडाली. दोन गटांमध्ये झालेल्या तुंबळ हाणामारीत अन्य 2 जण गंभीर जखमी झाले आहेत. रक्तबंबाळ झालेल्या निल्याला जवळील रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. यामध्ये अन्य 2 जण गंभीर जखमी झालेले आहेत. दत्तवाडी पोलीस या घटनेचा तपास करत आहेत. पिंपरी चिंचवड येथे तरुणाने उड्डाणपुलावर साडीने गळफास घेऊन आत्महत्येचा प्रयत्न केल्याची घटना समोर आली. आई-वडिलांना कोण सांभाळणार यावरून भावासोबत झालेल्या भांडणानंतर तरुणाने टोकाचे पाऊल उचलले होते. पवन भंडारी असं या तरुणाचं नाव असून विप्रो कंपनीत संगणक अभियंता म्हणून काम करतो. ऐनवेळी पोलीस आल्याने मोठा अनर्थ टळला आणि तरुणाला आत्महत्या करण्यापासून रोखण्यात आलं. निगडी पोलिसांनी तरुणाला ताब्यात घेतलं असून चौकशी सुरू आहे. धावत्या लोकलमधून पडून होणारे अपघात टाळण्यासाठी रेल्वेने एक महत्त्वाचे पाऊल उचलले. आता लोकलच्या प्रत्येक दरवाजाच्या वरच्या भागावर एक निळ्या रंगाचा दिवा बसवण्यात येणार आहे. ट्रेन सुरू होत असताना हा दिवाही पेटेल. यामुळे आता ट्रेन सुरू होत आहे हे प्रवाशांना समजणार आहे. यामुळे अपघात टाळणे शक्य होणार आहे. प्रवाशांना धावती लोकल पकडू नका असे वारंवार उद्घोषणा करून सांगण्यात येते. तरीही लोक जीव धोक्यात घालून धावती लोकल पकडण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे धावती गाडी पकडताना प्रवासी जखमी होण्याचे प्रमाण मोठे आहे. महाराष्ट्राचे माजी उपमुख्यमंत्री अजित पवारांनी बदलापूर येथील राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या खासदार सुप्रिया सुळे यांच्या संकल्पनेतून आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे गटनेते कॅप्टन आशिष दामले यांच्या पुढाकाराने साकारलेल्या ताईज किचनमधील पोळी भाजीची माहिती घेतली. डॉक्टर जगन्नाथ दीक्षित यांच्या तत्वाला मुरड घालत अजित पवार यांनी पोळी भाजीचा मनमुराद आनंद घेतला. अजितदादा यांनी पोळी भाजीचा आस्वाद घेताच कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केला. स्वाभिमान पक्षाचे नेते आणि काँग्रेस आमदार नितेश राणे यांनी चक्क व्यंगचित्रातून उद्धव ठाकरेंवर निशाणा साधलाय. मुंबईतील बेस्ट कामगारांच्या संपाचा आज 7वा दिवस असूनही अद्याप यावर तोडगा निघाला नाही. त्यावरून नितेश राणेंनी उद्धव ठाकरे आणि शिवसेनेला लक्ष्य केलंय. तर ज्याप्रमाणे मुंबईतील गिरण्या, खंटाबा यांच्या जागा खाल्ल्या त्याचप्रमाणे बेस्ट खाऊन दाखवतो असे उद्धव ठाकरे म्हणत असल्याचा टोलाही राणेंनी लगावलाय.
काँग्रेस सत्तेत असताना शरद पवार यांचा पंतप्रधानपदी नंबर लागला असता, पण आता यापुढे त्यांचा कधी नंबर लागेल असं मला अजिबात वाटत नाही. त्यावेळी शरद पवार यांना जाणीवपूर्वक बाजूला करण्यात आलं, त्यामुळे त्यांची पंतप्रधान बनण्याची संधी हुकली, असे विधान केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी केले. पिंपरी चिंचवडमध्ये आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. सत्तेवर आल्यावर 2 कोटी युवकांना रोजगार देण्याची भाषा बोलणाऱ्या नेत्यांनी सत्तेवर आल्यावर पकोडे आणि भजीतळा असे सांगत कोट्यवधी युवकांची फसवणूक केली आहे, अशी टीका माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी केली आहे. NSUI विद्यार्थी संघटना आयोजित बेहतर भारत उपक्रमाद्वारे संकल्प 2019 विद्यार्थी मेळाव्यात ते बोलत होते. शिंदे म्हणाले, आगामी निवडणुकीत लोकशाही आणून विद्यार्थी आणि युवकांनी इतिहास घडवावा, समाजातील विषमता मिटवण्यासाठी युवकांनी पुढाकार घ्यावा, असंही ते म्हणाले. तर हा होता दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. अधिक बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आमच्या फेसबुक पेजला आणि वेबसाईटला अवश्य भेट द्या. सविस्तर बातम्यांसाठी पाहत रहा रायगड माझा.